नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
काचा शेठ बे, भद्राचा शेठ काचा. याला काय करावं यार, दिमाग खराब. अबे सत्यानाश होता तंटा मुक्तीवालाचा. तबे उचल रे देवा उचल, या पूर्ण कमिटीले उचल रे देवा. च्या मायला या तंटा मुक्तीवाल्याचा. अरे चांगला उजागरीन गावात धंदा करत होतो, तोही बंद करून टाकला. या गावाच्या बाहेरून दुकान मांडावा लागला. आणि ते लोक भर रस्त्यामध्ये लाल लाल विकते, कोका कोला मध्ये मस्त पिते. अबे तो काचा कोका कोला पिता बे. अबे माया करता कोका कोला पिऊन तर पहा. अबे दोन द्याले दोन घ्यायले कमी करत नाही. ए भंग्या महाराज, ए मड्डी माते, ए भंग्या महाराज, ए मंडी माते, जय देवा जय देवा जय मड्डी माते, अंगात येऊ दे लोटांगण घालू दे, जय मड्डी माते, जय भंग्या महाराज. माझं तुझ्याकडं काहीच मागणं नाही आहे, फक्त एकच मागणं आहे. या जिल्ह्यात, या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात, या गावातल्या प्रत्येक घरात एक तरी बेवडा पैदा कर रे बाबा. एक जरी बेवडा पैदा झाला तर माझा कल्याण झाला, बाकी मला काहीच नको. देवा एक तरी पाठव रे बाबा, कसा तरी गिराईक पाठव रे बाबा.
बजरंगी भाऊ,
माझी कोण आला? अरे गिराईक आला वाटते, गिराईक आला रे बाबा, गिराईक आला.
बजरंगी भाऊ, अरे नमस्कार नमस्कार.
अरे यार कोणता दलिंदर गिराईक आला?
काहून काय झालं का? अ, एवढं दुरून मी तुझ्यासाठी इथपर्यंत आलो. अरे हे साले, हे तंटा मुक्तीवाले, हे तंटा मुक्तीवाले माझ्या दोस्ताचं द- दुकान हटवले.
हे? अबे हटवले तर हटवले, तू पहिले माझे सातशे पन्नास रुपये दे, मग गोष्टी कर.
अगा तर देतो ना ग, नाही देतो ना.
आता कधी देते तर? हा?
आता पैसे तुझ्याकडे राहिले का आणि माझ्याकडे राहिले का?
हा? अबे अबे तुझ्याकडे तू काय बँक आहे का तुझ्याजवळ ठेवाले?
सारखाच का नाही?
तू पहिले हा.
अबा बजरंगी भाऊ, मस्त काचाचा गिलास वगैरे आणला ना का?
आता मग काय?
मस्त दुकानदारी लावलास बरं.
बे काटा गेला हात लावू नको, हात लावू नको, दिमाग खराब करू नको, धरो तिकडा.
मस्त दिसते हे.
पहिले सातशे पन्नास दे माझे.
अगं तर देतो ना का? असा का परून गेलो का? अगा मस्त खुर्ची लादलास का?
अबे
नाही चांगला पैसा लावलास तू.
अबे अबे खुर्चीवर बसा होत.
नाही एक नंबर आता बार सारखा मजा आहे.
तू पहिले सातशे पन्नास दे बे माझे बे.
काय बजरंगी भाऊ, एवढ्या दुरून आलो मी तुझ्यासाठी, त्या तंटामुक्तीवाल्याशी झगडतो आणि तू मला असं करतेस का?
हं?
मी का म्हणतो थोडीशी दे ना.
हं? अबे तू पहिले माझे सातशे पन्नास दे. एक वर्ष झाला सातशे पन्नास दिले नाही, पहिले दे.
अगं तर देतो ना का?
समज मी तुझे सातशे पन्नास रुपये दिलो, तू मला का देशील?
सातशे पन्नास. तू जर मला सातशे पन्नास दिले तर माझ्याकडनं बंपर फ्री.
हा बंपर, हा बंपर पाय बरं बजरंगी भाऊ,
हा माझ्याकडनं फ्री. फ्री. अरे फ्री, पहिले सातशे पन्नास दे.
जबान पलटाची नाही.
अरे रे, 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 नाही पलटत दे, पहिले सातशे पन्नास दे.
समज मी तुला सातशे पन्नास रुपये दिले, मग हा बंपर कोणाचा?
हा. तुझा.
मग माझ्याच बंपर मधली मले थोडीशी दे ना का?
हा. पाय बरं सातशे पन्नास देशील ना?
दिले.
अरे बापरे, सातशे पन्नास रे बाबा.
आता पैसे तुझ्याकडे राहिले का आणि माझ्याकडे राहिले का?
देवा भंग्या महाराज, एक वर्ष झाले बाबा. सातशे पन्नास रुपये दे दे दे, सातशे पन्नास दे बाबा, जमला गे.
हेड का मजाच नाही आली.
हा
हम्म.
मजा नाही आली?
बंपर कोणाचं?
बंपर माझा.
मग थोडीशी दे ना.
अबे, माझ्या बंपर मधली तुला
अगं मी तुला सातशे पन्नास रुपये दिले, मग हा बंपर कोणाचा?
बरोबर. तुझा.
मग टाक थोडीशी.
सातशे पन्नास दे रे बाबा. वा वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
नाही का?
हा
हा बंपर माझा हो, आणि मला उंदीर मुतल्या हरकी देतेस का?
हा
माझा बंपर माझ्याकडचे.
हा अरे पैसे बे सातशे पन्नास अबे सातशे पन्नास दे ना बे.
हा गिलास. आता पैसे
अबे खिशात तर काहीच नाही बे तुझ्या बे.
तर मी कुठं आहेत म्हणलो?
अबे तो असा म्हणला ना, तुझ्याकडे राहिले का माझ्याकडे राहिले का?
आता माझ्याकडे राहिले का म्हणलो? मी माझ्याकडे आहेत म्हणलो का?
अबे मग सातशे पन्नास माझ्या.
आहेत म्हणलो. पैसे तुझ्याकडे राहिले का माझ्याकडे राहिले का?
अबे झाल्या माझा बंपर. ए भंग्या महाराज, ए मड्डी माते, सकाळी सकाळी कोणते दलिंदर गिराईक पाठवले, माझा बंपर घेऊन चालला गेला. आता मी काय ऐकू परमेश्वरा. ए भंग्या महाराज, तुला बी हसा येते माझ्यावर? काही माझी काही दया बिया येते का नाही? अरे कुठपर्यंत दलिंदर गिराईक पाठवशील? अरे मला कुठपर्यंत असा मुंजा ठेवतेस? अरे जरा माझ्याबद्दल काही विचार कर. अरे एखादी माझ्यासाठी पाठव. अरे का मुंजा मारतेस का का मले? का जीवनात माझ्या काही करू देते का नाही मले? का माझ्या प्रगतीवर जडतेस? कायची प्रगती केली म्या? आता मले सांग, त्या झिलप्या बुड्डीचा नातू रमशा किती महिने झाले त्याच्या लग्नाले? किती महिने? दोन महिने त्याच्या लग्नाले, आणि त्याच्या बायकोले चार महिने. साला एवढी प्रगती, आणि तू माझ्या प्रगतीवर जडतेस? अरे तू एक देऊन तर पाय, त्यांना दोन महिन्यात चार ठेवले, मी दोन महिन्यात आठ ठेवतो. बजरंगी ओ मी एक तर देऊन पा. अरे कशी पाठव रे बाबा, भोकनी चकनी लंगडी लुली कशी बी चालते, बायको सारखी दिसली म्हणजे झाली. आयुष्यात बाय काहीच नको, बायकोशिवाय मन नाही लागत. मग एकच म्हणणं आहे, बिन बायको के जीवन अच्छा नहीं लगता. धुंपा धुपा चुपाक चुपाक धुंपा धुपा चुपा चुपा, बायको के जीवन अच्छा नहीं लगता. धुंपा धुपा चुपाक चुपाक धुंपा धुपा चुपाक चुपाक, बस एक पाठव, बाकी काहीच नको. परमेश्वरा, ओ my God, सूर्य एकदम डोळ्यापाशी आला. ओ my God, परमेश्वरा एक तरी पाठव रे बाबा, बाकी काहीच नको. कशी
आम्हाला लो,
देवा
आम्हाला लो.
देवा सूर्य देवा खरंच पाठवलास का? ए मा बाबा कोण होय रे बाबा? ओ my God, ए देवा खरंच पाठवलास का? ए माझ्या का ओ अरे माझे मा, ए आंबावाली टुरी, ए आंबावाली टुरी, ए ए इधर आ, इधर आ, इधर आ.
काय का काय का
ए काय ऐकत है?
आमा ऐकत हो.
आंबा ऐकत है? कैसा दिए तो आंबा?
मोरा आंबा तीन सौ रुपये किलो.
आ? अरे माझे मा, एवढा महंगा आंबा, एवढा महंगा आंबा.
का है तो खा के तो देखो कितना अच्छा लगते.
आ? आ? ऐसन का? आ, देवे तर देवे तर आंबा.
ऐसा कैसे देबे?
आ?
ऐसा कैसे देबे?
आ?
पहले पैसे देबे फिर माल लेबे.
अच्छा पहिले पैसा देबे फिर माल लेबे. अच्छा ये तुम्हारा नाम तो बता. तुम्हार आ?
मोरा नाम मोरा नाम करोना.
आ? करोना, करोना म्हणते बे. का करोना, का करोना?
का बोलबे?
ए, याने की कुछ भी करो ना.
हा
ए, करोना तूच म्हटली ना करोना म्हणून, का तुझं नाव करोना का? हा?
मग
अरे बाप रे, ए करोना काहून टेस मारतेस का? हा? ओळखली का नाही मले? हा? मी बजरंगी हो, हनुमान बनवतेस का?
आता ग बया, हा आता ओळखलं, बजरंगी.
हा? बजरंगी चल न करू ना,
काय
चल ना घरी करू ना.
नाही बाप्पा, मला आंबे विकायचे आहे.
यायची इचे आंबे तर रे. अरे काय आंबे विकशील का जीवनात काय करशील?
दूध विकीन,
डायरेक्ट दुधी विकीन? ओ my God, दुधी विकीन, अजून काय करशील का नाही?
केळी विकीन.
ओ my God, अरे आंब्याच्या ना केळीच्या व्यतिरिक्त काही आहे का नाही? हा दुधी एवढंच आहे का? एक काम कर, एक साईडला आंबे ठेव, एक साईडला केळी ठेव आणि हातात दुधी धर ना, गावभर फिर, दुधी घ्या दुधी. अजून काही काम आहे का नाही तुझ्या जीवनात? नाही चल ना करू ना,
कुठे?
लग्न करू ना.
नाही बाप्पा, तब्येत खराब होते.
हा? काय तब्येत खराब होते? अबे कोणता डॉक्टर होय लग्न झाल्यावर तब्येत खराब होते म्हणते? अबे कोणता डॉक्टर आहे? अबे आण त्याला माझ्यावर. तुझी अजिबात तब्येत खराब होऊ देणार नाही लग्न झाल्यावर. अरे तुझा घरचा डॉक्टर असेल, घरचा डॉक्टर. अरे लग्न झाल्यावर लोकांना वाटेल की ये लग्न झाल्यावर लोकांना वाटेल की मी तुझा नवरा आणि तू माझी बायको, पण घरात सगळं उलट असणार. घरात तू माझा नवरा आणि मी तुझी बायको. येस. अरे घरातली सगळी कामं मी करणार. येस. कपडे मी धुणार, भांडे मी घासणार, पाणी मी भरणार आणि पोरही मीच करणार.
काय?
पोरं मी नाही करू शकत. ए, ते डिपार्टमेंट तुझ्याकडं आहे. नाही, मिस्टेक मिस्टेक. ते डिपार्टमेंट मात्र तुझ्याकडं, तेवढं काम तू कर.
पण मी काय म्हणते, मी लग्न करायला तयार होईन, पण लग्न झाल्यानंतर तू काय करशील?
हा? हा? या आणि कुठल्या गोष्टी कोठे करतेस? ल- लग्न तर उद्या बरोबर करतो.
काय?
हा, लग्न तूच तर म्हटलं लग्न झालं.
मी काय म्हणते, लग्नासाठी हा बिझनेस बंद करावा लागेल तुझा दारूचा.
दारूचा दारूचा ए बाबा, खानदानी धंदा है अपना, खानदानी धंदा. माझा विकाचा, माझा बाप विकाचा. अबे खानदानी बडा ऊंचा धंदा है हमारा.
मग बंद नाही करणार ना? तर मग लग्न पण करणार नाही.
नाही. आ, बरं ठीक आहे, लग्न बंद करीन, आपला धंदा बंद करेन, धंदा बंद करेन.
करशील ना? आता आला का नाही कसा रस्त्यावर?
रस्त्यावर नाही तर काय करू? तुझ्या मागा लागणार असंच होणार आहे का नाही? मी काय म्हणतो, हा बोल.
पण मी काय म्हणते, माझा भाऊ आणि माझा बाप तयार होणार नाही त्याचं काय?
आवाज तुझ्या बापाला आणि तुझ्या भावाला भेटतो का मी? असाच देतो त्याला का माहित आहे? गपा गप गपा गप. फक्त एकदा लग्न उद्या आपला दुंपा दुपा चुपा चुपा.
हा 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 मोठा आला भेतो का मी? मग माझ्या घरी येऊन त्या दिवशी कुत्र्यासारखा पळत का सुटला?
वे कुत्र्यासारखा म्हणजे तुझ्या बापानं मला मारला होता म्हणून पण आलो मी. हा मग
मारला होता ना, तसंच तू माझ्या गल्लीत येऊन दाखव, मग माझा भाऊ कसा तुला कुत्र्यासारखा मार मारतो.
हा बे लग्नाची गोष्ट आली तर उचलून घेऊन जाईन, याच्या डोक्यावर बसवीन आणि घेऊन जाईन दुंपा दुपा चुपा चुपा. एक वेळा लग्न तर उदे.
आहे का पावर?
अरे
डोक्यावर घेऊन पडून जाईन म्हणते.
अरे मग काय तर मला काय असं समजते काय? जेवढा वरता आहे तेवढा खाली आहे मी. समजू नको मला तशी का साधा माणूस नाही. एक वेळा लग्न होऊ दे, एक वेळा का तुझा ना माझा लग्न झाला की बस. अरे तुझ्या बापाला भेटतो का मी? एक वेळा लगीन होऊ दे.